जर तुम्ही शेतकरी, विद्यार्थी किंवा असंघटित क्षेत्रातील कामगार असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा शासनाच्या 3 महत्त्वाच्या कार्डविषयी माहिती घेणार आहोत, जी कार्ड तुमच्याकडे असणे अत्यंत आवश्यक आणि फायदेशीर आहे आणि ज्यामुळे तुम्ही शासनाच्या विविध योजनेचा लाभ घेऊ शकता. चला तर मग सुरू करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. तर यामध्ये सर्वात पहिले महत्त्वाचे कार्ड आहे Kisan credit card. Kisan credit card शेतकऱ्यांना त्यांच्या कृषी कार्यासाठी वेळेवर कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी सुरू केलेली योजना आहे. या योजनेचा उद्देश शेतकऱ्यांना त्यांच्या लागवडीसाठी आणि गरजांसाठी लवचिक आणि सोप्या प्रक्रियेसह कर्ज उपलब्ध करून देणे हा आहे. जर तुम्ही शेतकरी असाल तर हे किसान क्रेडिट कार्ड तुमच्याकडे असणे अत्यंत आवश्यक आहे आणि हे कार्ड तुमच्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. त्यानंतर पुढचे महत्त्वाचे कार्ड आहे ABC card. जर तुम्ही विद्यार्थी असाल तर हे कार्ड तुमच्याकडे असणे अत्यंत आवश्यक आहे. हे कार्ड प्रत्येक विद्यार्थ्यांनी उच्च शिक्षणातून मिळवलेली क्रेडिट साठवण्यास मदत करते. विद्यार्थ्यांना शैक्षणिक खातेधारक बनवण्याची सुविधा देण्यासाठी विद्यापीठ आयोगाने याची सुरुवात केली आहे. यामुळे जर तुम्ही एक विद्यार्थी असाल तर हे कार्ड तुम्ही आताच काढून घ्या. हे कार्ड तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. यानंतर पुढचे महत्त्वाचे कार्ड आहे ई श्रम कार्ड. केंद्र सरकारने सुरू केलेले हे कार्ड असंघटित क्षेत्रातील म्हणजे ज्यांना कायमस्वरूपी नोकरी नाही आणि ज्यांचे मासिक उत्पन्न 15,000 रुपयापर्यंत आहे अशा कामगारांसाठी सुरू केले आहे. महाराष्ट्रातील 16 ते 59 वयोगटातील व्यक्ती यामध्ये नोंदणी करून विविध योजनेचा लाभ घेऊ शकतात. या कार्डमुळे तुम्हाला खूप सारे बेनिफिट्स मिळतात, जसे की कामगारांच्या अपघातात मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबांना आर्थिक मदत दिली जाते, मुलींच्या शिक्षणासाठी 50,000 रुपयापर्यंतची मदत मिळते, मजुरांच्या मुलींना मोफत सायकल मिळते आणि वैद्यकीय सुविधाही मिळतात. तर अशा प्रकारे तुम्ही हे विविध कार्ड काढून शासनाच्या विविध योजनेचा लाभ मिळवू शकता. अशाच प्रकारची नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.